नमस्कार मित्रांनो, मी अमोल जाधव. स्वागत आहे तुमचे CSC Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, शिक्षण मंत्र्यांचा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. शिक्षण मंडळाच्या शाळांमध्ये CBSE pattern राबवणार असे त्यांनी म्हटले आहे. सविस्तर माहिती काय आहे आपण व्हिडिओमध्ये पुढे जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सध्या आपल्या मुलांना शिक्षण देण्यासाठी पालकांचा ओढा हा CBSE बोर्डाच्या शाळांकडे आहे. त्यामुळे राज्य शिक्षण मंडळाच्या शाळा ओस पडत चालल्या आहेत. ही गोष्ट लक्षात घेऊन राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी मोठा निर्णय घेतला आहे. पुढील काळात शिक्षण मंडळाच्या शाळांमध्ये CBSE pattern राबवणार असल्याची घोषणा त्यांनी यावेळी केली आहे. आपल्या मुलांना CBSE बोर्डाच्या शाळांमध्ये टाकावे आणि चांगले शिक्षण द्यावे यासाठी लोक CBSE बोर्डांमध्ये त्यांच्या मुलांना टाकतात, परंतु आता राज्य शिक्षण मंडळाच्या शाळांमध्ये देखील मुलांना दर्जेदार शिक्षण मिळावे, स्पर्धा परीक्षांमध्ये मुले मागे पडू नये यासाठी राज्य शिक्षण मंडळाच्या शाळांमध्ये CBSE अभ्यासक्रम शिकवला जाणार आहे. इयत्ता तिसरी ते 12वीपर्यंत अभ्यासक्रम देखील निश्चित करण्यात आलेला आहे आणि पुढील वर्षापासून राज्य शिक्षण मंडळाच्या शाळांमध्ये हा CBSE पॅटर्नचा अभ्यासक्रम शिकवला जाणार आहे. याबद्दलची माहिती दीपक केसरकर यांनी दिली आहे. CBSE pattern असला तरी 11वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी मराठी हा विषय अनिवार्य करण्यात आला आहे असे देखील सांगण्यात आलेले आहे. याआधी 11वी 12वीला मराठी या विषयाला पर्यायी दुसरा विषय घेता येत होता, परंतु आता सगळ्यांना 11वी आणि 12वीला मराठी हा विषय अनिवार्य असणार आहे. नुकतेच झालेल्या पत्रकार परिषदेत दीपक केसरकर यांनी राज्यातील विद्यार्थ्यांना चांगले शिक्षण मिळण्याबाबत एक आराखडा तयार केला असल्याचे सांगितले आहे. CBSE शाळांचे वेळापत्रक आणि सुट्ट्या वेगळ्या असतात, त्यामुळे आता त्या शाळांप्रमाणे बदल करण्यासाठी शिक्षक संघटनांनी चर्चा करण्यात येणार आहे असे देखील ते म्हणाले आहेत. तर धन्यवाद. महत्त्वपूर्ण अशी माहिती इतरांपर्यंत देखील शेअर करा.